आज भाजप प्रवक्ता प्रिंटो महादेवन, केरळचा केरळचा अखि विद्यार्थी परिषदेचा म्हणजे ए बी व्ही पीचा राज्याचा अध्यक्ष असलेला हा प्रवक्ता, याने एका डिबेटच्या दरम्यान राहुल गांधींना छातीत गोळ्या घालू अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. केरळमध्ये बोलतोय तो, ज्या केरळमध्ये राहुल गांधी सगळ्यात जास्त वेळ पदयात्रेच्या दरम्यान चालले होते आणि केरळच्या जनतेने त्यांना जे प्रेम दिलं होतं. पिंटो महादेव, तुम्हाला केरळमध्ये आता तिथे फिरणं तिथली जनताच मुश्किल करणार आहे, हे आम्ही निमित्ताने सांगते. पण केरळमधल्या जनतेचं काँग्रेस पक्षावरील आणि राहुल गांधींवरील प्रेम काय आहे हे आम्ही साक्षात तिथे पाहिलेलं आहे. आणि त्या केरळमधून तुम्ही राहुल गांधींना गोळ्या घालण्याच्या ज्या धमक्या देताय त्याचं उत्तर तुम्हाला केरळची जनताच देईल. राहुल गांधींनी करून दाखवलंय आपल्याला केरळमध्ये, आणि आता तुम्ही ज्या पद्धतीने हे बोलताय त्याच्यामागे बोलवणारा धनी कोण आहे? कारण ए बी व्ही पीमध्ये काय तुम्हाला तिथे धडे दिलेले असतील हे वेगळं सांगायची गरज नाही आहे. आणि ही महात्मा गांधींची हत्या करणारी विचारधारा आहे जी अजूनही जिवंत आहे या देशामध्ये, तुमच्यासारख्यांच्या रूपामध्ये तो नथुराम जिवंत आहे हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. पण आम्हीसुद्धा गांधींचे वारसदार आहोत, मग ते राहुल गांधी असतील किंवा काँग्रेस कार्यकर्ते असतील. एक सामान्य कार्यकर्ता, काँग्रेस कार्यकर्ता सुद्धा या तुमच्या धमकीला घाबरणार नाहीये. राहुल गांधींपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला सात जन्म.